क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. मांग आणि चांडाळ म्हणण्याचा प्रचार घालून त्यास इतकी पीडा देण्याची वहिवाट घातली की तिला या जगात दुसरी तोडच सापडणे नाही. उदाहरण, या निर्दयाने महार मांग लोकांचा सूड उगविण्याच्या हेतूने आपल्या लोकांचे मोठमोठे इमारतीच्या पायामध्ये कित्येक मांगास त्यांचे स्त्रियांसह उभे करून त्यांचे केविलवाणी ओरडण्याची कोणास दया येईल याकरिता त्यांचे तोंडात तेल व शेंदूर ओतून त्यास जिवंतच त्या पायामध्ये दडपण्याची वहिवाट घातली व ती अतिक्रूर चाल मुसलमानांचे जसजसे प्राबल्य होत चालले तसतशी आपोआप बंद झाली. परंतु इकडे महाआरीशी लढता लढता परशुरामाचे इतके लोक मारले गेले की ब्राह्मणापेक्षा ब्राह्मण विधवांचा भरणा अधिक वाढला व त्यांची नीटरीतीने कशी व्यवस्था ठेवावी याची मोठी पंचायत येऊन पडली. शेवटी ब्राह्मण स्त्रियांचा पुनर्विवाह अगदीच बंद केला तेव्हा थोडेसे लागी लागल्यासारखे झाले. परशुराम आपले ब्राह्मण लोकांच्या वधामुळे इतका पिसाळला की त्याने बाणासुराच्या एकंदर सर्व राज्यातील क्षत्रियांचा बीजाचा समूळच नाश करावा म्हणून शेवटी त्या महाआरी क्षत्रियांच्या निराश्रित गरोदर विधवा स्त्रिया ज्या इतर अनेक भूमीच्या ठायी आपले जीव घेऊन लपून राहिल्या होत्या, त्यांच्या पोटी पुढे जन्मणाऱ्या अर्भकांचा जन्म झाल्याबरोबर वध करावा म्हणून परशुरामाने त्यास पकडून आणण्याचा झपाटा चालविला. त्या झपाट्यातून मोठ्या दैवयोगाने वाचलेल्या अर्भकापासून उत्पन्न झालेली काही कुळे हल्ली परभू लोकांचे समाजात सापडतात. त्याचप्रमाणे परशुरामाच्या धुमाळीत रामोशी, जिनगर, तुंबडीवाले व कुंभार वगैरे जातीचे लोक असावेत, कारण कित्येक रीतिभातींमध्ये त्यांचा शूद्रांशी मेळ मिळतो. सारांश, हिरण्याक्षापासून बळीराजाच्या पुत्राचा निर्वंश होईतोपर्यंत एकंदर सर्व त्या कुळाचा नीर काढून त्याच्या लोकांची अशी राखरांगोळी करून त्यास धुळीस मिळविले. यावरून ब्राह्मण लोक जादूविद्येत मोठे प्रवीण आहेत म्हणून बाकी सर्व अज्ञानी क्षत्रपतींच्या मनावर वजन बसवून ते ब्राह्मणांच्या मंत्रास अतिशय भिवू लागले खरे, परंतु इकडे परशुरामाच्या मूर्खपणामुळे त्यांच्या धुमाळ येथील ब्राह्मणांचा फार क्षय झाला.
यामुळे एकंदर सर्व ब्राह्मण लोक त्याच्या नावाने हाकल्या मारावयास कोठे लागले. कोठे नाही. इतक्यात येथील एका क्षत्रपतीच्या रामचंद्र या नावाच्या मुलाने परशुरामाचे धनुष्य जनक राजाचे घरी भरसभेत भंग केल्यामुळे परशुरामाने ती चुरस मनात धरून रामचंद्र आपल्या घरी जानकीस घेऊन जात आहे अशी संधी साधून रामचंद्रास रस्त्यात गाठून त्याचबरोबर युद्ध केले. त्यामध्ये परशुरामाचा पराभव झाल्यामुळे तो इतका खजील झाला की त्याने आपल्या सर्व राज्याचा त्याग करून आपल्या कुटुंबासह वर्तमान थोडेसे लोक बरोबर घेऊन तळ कोकणात जाऊन राहिला. तेथे अखेरीस त्यास त्याच्या पूर्वी केलेल्या एकंदर सर्व दुष्टकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे त्याने आपला जीव कोठे व कधी व कसा दिला याचा कोणास शोध लागू दिला नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.